त्या निवडणूक डावपेच समजून घेण्यात आणि ते करण्यात मी कमी पडलो आहे एवढं मी सांगतो. बाकीचं काय बोलायचं आहे? बोलायसारखं ठेवलंच नाही.
मतदारसंघामधले तुमच्याविषयीची नाराजी का तुम्ही अपक्ष उभारले म्हणून नाराजी की आणखी कुठल्या आणखी कारणाची नाराजी असू शकते?
ज्या गोष्टी मी अजूनही अभ्यासच केला नाही तर त्याच्याबद्दल मी काय बोलणार? अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे, जी पूर्वतयारी लागेल, त्यामध्ये मी कमी असताना तसा निर्णय घेतला, ही माझी जबाबदारी आहे. माझ्यापुरतं सांगायला गेलं तर मी जो निर्णय घेतला तो मी घेतलेला आहे अपक्ष म्हणून उभा राहायचा, आणि तो कुठंतरी चुकला आहे.
प्रदर्शन झालं असेल तर बोलू म्हटलं.
काय झालं असेल तर
प्रदर्शनातच झाला असेल तर आपण अवांतर बोलू.
बाकीचं बोलायचं का?
बाकीचं काय बोलायचं आहे? बोलायसारखं ठेवलंच नाही.
पण मला एकूणच ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही एक उमेदवार म्हणून होता, जो विरोधकाकडून आक्षेप घेतला जातोय की EVM factor आहे, EVMचा वापर केला जातोय आणि केला गेला आणि त्याच पद्धतीनं त्याचा वापरही केला गेला.
ಹಾಂ, ಕಡಿಮೆ ಮೇಲೆ ರೀ.
खरंच एक उमेदवार म्हणून तुम्ही त्याचा अनुभव कसा सांगता? खरंच हे सत्ताधारी या EVMचा वापर करतात का?
मी त्याचा अभ्यास केलेला नाही. माझ्यापुरतं सांगायला गेलं तर मी जो निर्णय घेतला तो मी घेतलेला आहे अपक्ष म्हणून उभा राहायचा, आणि तो कुठंतरी चुकला आहे आणि त्याची सगळी जबाबदारी माझी आहे. त्याच्यात कोणाला मी दोषी ठरवत नाही. अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्यासाठी जी यंत्रणा पाहिजे, जी पूर्वतयारी लागेल, त्यामध्ये मी कमी असताना तसा निर्णय घेतला, ही माझी जबाबदारी आहे. आणि हे जे काही मोठं अपयश आलं त्याला पूर्ण मी जबाबदार आहे.
नाही, पण चला तुम्ही पुढे, मी येतोच मागं असं म्हणणारे परत दिसलेच नाहीत असं म्हणायचं आहे का तुम्हाला?
नाही, पण म्हणजे मी एकच वाक्यात सांगितलं, जे काही निर्णय घेतला तो मी घेतला आहे, ती जबाबदारी मी
नाही, पण
कोणावर दोष द्यायचे?
घेतली आहे.
तुम्ही
असे सगळे दुसऱ्यांना दोष देऊन आपल्याला काही कळणार नाही ना.
कोणालाही दोष देणार नाही हो. कोणालाही दोष द्यायचा.
ह्यात कसं आहे, निवडणूक डावपेच जे असतात त्या निवडणूक डावपेच समजून घेण्यात आणि ते करण्यात मी कमी पडलो आहे एवढं मी सांगतो.
राजकारण समजायला उशीर झाला.
नाही नाही, असं काही नाही. राजकारण समजलं आहे, राजकारण समजलं आहे, पण त्याच्यातले डावपेच नाही समजले, नाही समजले होते.
त्याच्यामधल्या डावपेचामध्ये तुम्ही वापर झाला असं वाटतं तुम्हाला?
No comments.
नाही, डावपेच न समजल्याने मी सरळ गेलो आणि त्याच्यातनं त्याच्या आहारी गेलो असं समजेल.
ज्यांना साध्य करा त्यांनी साध्य करून घेतलं का?
काय म्हणायचं नाही आता ते.
नाही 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 मालक, तुम्ही अगदी, तुम्ही आता बोलताय तर तुम्ही बोला, अगदी तुम्हाला डावपेच कळले नाहीत इथंपर्यंत ठीक आहे,
नाही नाही, तुम्ही परफेक्टली बोलतो प्रश्न.
हां,
पण डावपेच करत असताना डावपेच करणाऱ्यांनी तुमचा वापर केला का?
हा.
नाही, मी कोणालाच दोषी धरत नाही आता सध्या.
पहिल्याच वाक्यात.
पहिलं वाक्य दिलं, परत तेच तेच विचारलं तर काय.
ते नाही, मन मोठं आहे हे मान्य आहे आम्हाला तुमचं.
मन मोठं नाही, जी वस्तुस्थिती आहे ती बोलतोय मी.
ज्या गोष्टी मी अजूनही अभ्यासच केला नाही तर त्याच्याबद्दल मी काय बोलणार?
ह्या सगळ्या अनुभवानंतर पुन्हा जर का अशी संधी आली किंवा वेळ आली तर Dharmraj Kadadi ही रिस्क उचलतील का?
त्यावेळेसच्या परिस्थितीनुरूप.
बहुतेक प्रचारामध्ये वकील साहेब नव्हते.
नव्हते. इथं लावून निघून गेले त्याच्यापैकी एक आहेत. तुम्हाला जास्त माहिती आहे म्हणून.
पण तुमचं कौतुक हे असं, खरंच तुम्ही आता आलोय तर करायचंच म्हणून केला, डाव पूर्ण केला, ते विशेष आहे.
हो.
तुम्हाला लक्षात आलं की आपला करेक्ट कार्यक्रम झालाय, तरी पण तुम्ही
केलंच पाहिजे ना. एकदा उडी मारल्यावरतीच तिथं माघार नसते.
नाही, पण मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीनं समाजाची काही म्हणजे लिंगायत समाजाची लोकसंख्या आहे त्या प्रमाणात तरी कमीत कमी मतदान अपेक्षित होतं, त्याप्रमाणे मतदानही झालं नाही. म्हणजे मतदारसंघामधले तुमच्याविषयीची नाराजी का तुम्ही अपक्ष उभारले म्हणून नाराजी की आणखी कुठल्या आणखी कारणाची नाराजी असू शकते?
ते तुम्हीच बघून सांगा मला.
नाही, आम्ही तर बघितलंय, पण तुमच्या तोंडातून ऐकायचं.
नाही, मी त्याचा अभ्यास केला नाही.
तुम्हाला काय
तुम्हाला लोक जास्त रिॲक्ट करतात, तुमच्या माध्यमातून मला समजू दे, म्हणजे पुढच्या काळात ती काळजी घेतो.
पहिल्या प्रश्नाचं उत्तर द्या की मतदारसंघामध्ये लिंगायत समाजाचा एकोपा आहे का? दिसला का?
मतांना दिसतं ना. नाही, ते सरळच दिसतंय ना, कशाला?
म्हणजे नाही आहे.
नाही, त्याला कारणं काही वेगळी असू शकतील.
काय असू शकते?
बघितलं पाहिजे, ते तपासली पाहिजे.
म्हणजे इलेक्शन नंतर तुम्ही काय शिकलात तर डिप्लोमॅटिक उत्तर.
नाही, डिप्लोमॅटिक नाही, जी वस्तुस्थिती आहे ती समजून आपण बोललं पाहिजे ना.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic AC banquet hall मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. Mayur classic AC banquet hall, जुड़े Solapur. Management by Spice and Ice Events.